कुटुंब एकत्र आलं असताना काही जण मतांसाठी मागचे व्हिडिओ काढून गलिच्छ राजकारण करत आहेत धनंजय मुंडे. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आम्ही बहीण भावाची एकमेकांच्या विरोधात लढत झाली. आता मात्र कुटुंब एकत्र आलेलं असता काही जण मतांसाठी जुने व्हिडिओ काढून गलिच्छ राजकारण करत आहेत. त्यांच्या डोक्यात जातीपातीचं राजकारण असल्याने कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी धाराशिव येथे सांगितलेलं आहे. कांदा निर्यातीबद्दल मुंडे म्हणाले, कांदा निर्यात बंदीमुळे झालेल्या नुकसानीसाठी राज्य सरकार आचारसंहितेनंतर आर्थिक मदत करणार आहे. अठ्ठ्याहत्तर आमदार राष्ट्रवादीचे असताना स्वर्गीय आर आर पाटील मुख्यमंत्री होणार होते, पण त्यांना मुख्यमंत्री का केला नाही हा प्रश्न आहे. तत्कालीन नेतृत्वाने आर आर आबांच्या रूपाने आलेली संधी का गमावली हा प्रश्न विचारावा वाटतो, असा मुंडे यांनी अप्रत्यक्षरित्या शरद पवारांना टोला लगावला. दरम्यान मराठा आरक्षणाविषयी महायुती सरकारने वेगवेगळ्या पद्धतीनं मार्ग काढला आहे, तरी काही जण मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण करताना दिसत आहेत, पण त्यांना यश आलेलं दिसत नाही, अशी टीका देखील मुंडे यांनी केली आहे.
पंकजाताईंनी कायम जातीपातीचं राजकारण केलं असा एक जुना व्हिडिओ दोन हजार एकोणीसचा आहे, तो तो आता व्हायरल केला जातोय विरोध.
हे बघा, जुन्या अनेक व्हिडिओ अनेक वेगवेगळ्या पद्धतीने एकमेकाचे काढता येतील, ते काढून आत्ताच्या निवडणुकीमध्ये आता ही वस्तुस्थिती आहे की दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणूक लढला, त्यांच्या विरोधात आमच्या बहीण भावाची एकमेकाच्या विरोधात निवडणुकीत लढत झाली. ती लढत सबंध देशाने पाहिलेली आहे. आज आमचं कुटुंब एकत्र झालंय. कुटुंब एकत्र झाल्यानंतर मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही काय बोललो याचा संदर्भ आत्ताच्या निवडणुकीमध्ये मतं मिळवण्यासाठी जे कोण गलिच्छ राजकारण करतायत त्यांच्या डोक्यात हे जातपात आहे आणि त्यांना त्या पद्धतीचं करायचं आहे, म्हणून ते एकोणीसचा व्हिडिओ आत्ता या ठिकाणी काढलेला आहे.
राज्यभर आपण फिरताय, काय परिस्थिती वाटते तुम्हाला?
अभूतपूर्व प्रतिसाद या महाराष्ट्रामध्ये महायुतीला मिळतोय आणि आपण निकालाच्या अंती पाहाल की मागच्या वेळेसपेक्षाही चांगले निकाल महायुतीला या ठिकाणी मिळतील आणि मोठ्या संख्येने खासदार महायुती आदरणीय मोदी साहेबांच्या पाठीमागे देश चालवण्यासाठी पाठवेल.
सध्या कांदा कांदा निर्यात केंद्र सरकारनं उठवलेली आहे, याला उशीर झाला असं वाटत नाही का किंवा
आज अजित अजित दादा बारामतीमध्ये आज बा
एक मिनिट, उशीर एक एक लक्षात घ्या, विषय आपण ज्या वेळेस विचार करतो त्यावेळेस स्वाभाविक आहे की उशीर झाला असं म्हणतो.
निवडणुकीत तोंड
उशीर झाल्यामुळं ज्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे ती नुकसान भरपाई सुद्धा देण्याचं आचारसंहितेनंतर सरकारने मान्य केलेलं आहे आणि त्यामुळे आता तर कांद्या निर्यात बंदीच उठवलेली, त्याच्यामुळे आता तो प्रश्न राहिलेला नाही आहे.
अजित अजित दादा आज असं म्हणलेत बारामतीमध्ये की मागच ज्यावेळेस राष्ट्रवादीचे आमदार जास्त होते त्यावेळेसच आर आर पाटील स्वर्गीय किंवा मला मुख्यमंत्री होता आला असतं, पण पक्ष नेतृत्वाकडून ते टाळण्यात आलं.
ही खरी गोष्ट आहे की ज्या वेळेस अठ्ठ्याहत्तर आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे या महाराष्ट्रात काँग्रेसपेक्षा जास्त निवडून आले त्यावेळेस स्वर्गीय आर आर पाटील साहेब हे मुख्यमंत्री होणार होते, पण त्यांना का केलं नाही हा आम्हाला आजही न उखलणारा प्रश्न आहे. ज्या वेळेस जे नेतृत्व या राज्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीत घेणारं होतं त्यांनी त्यावेळेस ही राष्ट्रवादी काँग्रेस पदाची आर आर आबाच्या रूपाने मुख्यमंत्री पदाची जी संधी आली होती ती का गमावली हाचा प्रश्न आपण त्यांना विचारावा आणि आपण नक्की विचाराल अशी माझी अपेक्षा आहे.
शेवटचा प्रश्न आहे, सध्या आपण राज्यभर फिरतात, मराठा आंदोलनाचा किंवा या आरक्षणाचा विषय जो तो ताजा होता, त्याचा काही परिणाम या निवडणुकीवरती होईल का? आपलं काय एकूण त्याच्यावर?
महायुती सरकारने मराठा आरक्षणाचा निस्ता सन्मान केला नाही तर मराठा आरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये कायदा केला. दहा टक्के सकल मराठा समाजाला दोन्ही सभागृहामध्ये कायदा करून या ठिकाणी आरक्षण देण्याचा निर्णय केला. हायकोर्टामध्ये तो निर्णय चॅलेंज झाला पण टिकला नाही. दहा टक्क्याच्या प्रमाणे आरक्षण ते अनेक भरतीमध्ये लागू झालं. या मराठवाड्यात त्या ठिकाणी निजामकालीन दस्ताप्रमाणे कुणबीचे प्रमाणपत्र देण्याचा निर्णय राज्य सरकारने या ठिकाणी घ्यावा अशी जी मागणी मराठा समाजाची होती ती सुद्धा या ठिकाणी मान्य केली आणि जवळजवळ सदोतीस लाख आतापर्यंत कुणबीचे प्रमाणपत्र या मराठवाड्यात देण्यात आले. तो सुद्धा निर्णय जी मागणी होती तो निर्णय मान्य केला. सगळ्या सोयऱ्याच्या बाबतीमध्ये फक्त शासन निर्णय करून यामध्ये निकाल निघत नसतो, तर सगळ्या सोयऱ्याचं जाहीर प्रकटन काढून त्याच्यावरती आक्षेप घ्यावा लागतात, ते आक्षेप सोडवावे लागतात आणि त्याच्यानंतर शासन निर्णय निघतो. जवळजवळ सहा लाख त्र्याऐंशी हजार आक्षेप हे जाहीर प्रकटनावर सगळ्या सोयऱ्याच्या आले, अडीच लाख निकाली निघालेत, काही राहिलेत. त्यामुळं मराठा आरक्षणाचा प्रश्न या महायुतीच्या सरकारने पूर्णपणाने सोडवलेला आहे. काही जण आरक्षणाच्या पाठीमागं आरक्षणाचा मुद्दा संपलेला असताना सुद्धा काही जण राजकारण करायचा प्रयत्न करतायत, पण त्याच्यात कुणालाही यश येताना दिसत नाही.
Bureau report, S B N Marathi, Dharashiv.